आणि त्याच्यामुळं कुठं हे करत बसायचं तेवढ्याच नाही का. त्यापेक्षा आपलं म्हटलं दुसरे काहीतरी चांगले विषय घेऊन अशी नंतर लोक लाईव्ह बघू, ज्यांना बघायचे ते बघू शकतात. ओके, घाण कमेंट्समुळं आपली ती लाईव्ह बंद असते रेग्युलर. तर आता मी काय म्हणत होते, हां चला आजचा विषय काय आहे. तर आत्ता नुकतीच एक पुण्यात घटना घडली. तनिषा भिशे नावाच्या एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. तर त्याविषयी थोडंसं बोलूया. तर ती घटना कशी झाली त्याच्याविषयी मी सांगणार आहे माझ्या भाषेत. आता कुणाला माहिती कुणाला नाही, न्यूज तर वाचली असेल प्रत्येकाने. तर जरा कामात बिझी असल्यामुळं हा विषय खूप दिवस झाला व्हिडिओ बनवायचा होता, पण काही मला झालं नाही. तर आज वेळ भेटला. तर ही महिला गर्भवती होती. तर नाही का एक सात महिन्याची प्रेग्नेंट होती ती बाई. आणि ती म्हणजे ह्या रुग्णालयात गेलती आपलं दीनानाथ. आता त्याचं नाव अजून काय वेगळं, धर्मादाय हॉस्पिटल का असं पण म्हणतात आता तर आपल्याला. तर मग ते हॉस्पिटल जे नाव आहे ते सांगते तुम्हाला. तर तिथं ही महिला गेलती म्हण, आणि तिच्या पोटात जुळे बाळ होती म्हण, जुळे जुळी मुलं होती त्या महिलेच्या पोटात. आणि जुळी मुलं होती. आणि मग ही महिला ट्रीटमेंट करते ह्या म्हणजे नाही का, सुरुवातीला ट्रीटमेंट करण्यासाठी तिच्याबरोबर तिचा नवरा होता, तिची नणंद होती आणि ही आणि अजून कोण तर असं म्हणजे चौघं पाच जण होते. आणि हे तिथं गेले म्हणजे आता अचानकच पोटात दुखायला लागलं वाटतं तिच्या, ब्लेडिंग वगैरे व्हायला लागलं. आणि मग त्यांना काहीतरी वाटलं आता नाही का, काहीतर भेतच ना माणूस. मग त्यांनी अचानक अचानकच त्यांनी नाही का म्हणजे त्रास व्हायला लागला की लगेच हॉस्पिटलमध्ये जायचा निर्णय घेतला आणि ते सर्व गेले हॉस्पिटलमध्ये. तर हॉस्पिटलमध्ये गेले आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मग डॉक्टरांनी चेक वगैरे केलं म्हण त्या महिलेला. तर त्या महिलेला चेक केल्यानंतर असं म्हणजे कळलं, म्हणजे त्यांनी नाही का आता तिचं एमर्जन्सी ऑपरेशन करणे गरजेचं होतं असं, म्हणजे लगेच कर डिलिव्हरी करण्याची गरजेची होती, कारण तिला पेन चालू झालेले होते कमी जास्त म्हणजे सातव्या महिन्यातच. नॉर्मली नवव्या महिन्यात लेडीज डिलिव्हरी होती, पण सातव्या महिन्यात रिस्की असतं सातव्या महिन्यात जरा. तर हिची डिलिव्हरी पण जरा हीच होती नाही का, कॉम्प्लिकेटेड. आणि त्यात एक पण बाळ नव्हतं, दोन होती. दोन्ही मुलांना वाचवणे, आईला वाचवणे, असं म्हणजे कॉम्प्लिकेटेड केस होती. आणि मग आता कसं पण करून त्या बाई महिलेला नाही का मोकळं केलं पाहिजे होतं डॉक्टरांनी पण. आता तिला नाही का म्हणजे तिचे ते पेन वगैरे होत होतं तिला डिलिव्हरीच्या कळा चालू झाल्या म्हणजे एक प्रकारे त्या महिलेला. तर ह्यांनी त्या डॉक्टरांना दाखवलं, मग त्यांनी म्हटले आता नाही का ॲडमिट व्हावं लागेल तुम्हाला आणि हे ते तुमचं नाही का सर्व काही करू आपण. पण त्याच्या आधी म्हणे त्यांनी मग कागद वगैरे तिथलं काही प्रोसेस असेल ते त्यांनी म्हणजे खर्च सांगितला. तर त्यांना दहा लाख खर्च सांगितला डायरेक्ट. आता एका सर्वसामान्य असं लोकांकडे म्हणजे नाही का नॉर्मली एक तीन चार लाख रुपये माणूस असं भरू शकतो गोळा करून, एकदमच कॅशमध्ये दहा लाख रुपये नाही का कुठून आणणार लगेच. आणि आता ज्या न्यूज ऐकल्यात मी त्यानुसार सांगते काय, असं मी जेवढं न्यूजमध्ये ऐकलं किंवा जेवढं ऐकले माहिती त्यातनं तुम्हाला हा व्हिडिओ बनवून सांगते. तर ती महिला पण तिथंच होती जी पेशंट होती ती. मग तिच्या देखतच डॉक्टरांनी पैशाचा पण विषय काढला. दहा लाख रुपये म्हणजे नाही का इमर्जन्सी तुम्हाला म्हणजे वीस लाख खर्च सांगितला वाटतं, पण दहा लाख रुपये तर भरायला लागतील म्हणून सांगितलं त्यांना. आणि एका चिठ्ठी होती वाटतं त्याच्यावर दहा लाखाचं त्यांनी हिशोब करून दिलता. तिथनं ते बाळ होणार, त्या बाळांना हे कर संगोपन वगैरे किती पे काय ठेवायला लागणार काचेच्या ह्याच्यात वगैरे असं मिळून त्यांनी वीस लाखाचं बजेट सांगितलं होतं वाटतं. पण आता एखाद्या पेशंट समोरच दहा लाख रुपये असं म्हटल्यानंतर त्या पेशंटने पण मग धास्ती खाल्ली. आणि बरेच ह्या प्रोसेसमध्ये त्यांनी तरी नाही का जेव्हापासून आले ते तेव्हापासून असे म्हणजे ओपीडीमध्ये बसूनच होते. नंतर तिनं असे म्हणजे कुठेतरी का त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना रूममध्ये पण नाही का थांबवलं होतं, पण त्यांच्यावर कुठं त्या बाईवर कुठलीच ट्रीटमेंट चालू केली नाही म्हणे, असं त्यांच्या घरच्यांचा आरोप आहे. आणि त्या महिलेला पेन पण चालू होतं, तिकडं पैसे पण नाही का भरा म्हणून पैसे जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत ट्रीटमेंट चालूच केली नाही म्हणून तिच्यावर चालूच केली नाही त्या महिलेवर. आणि अशा सिच्युएशनमध्ये तर तुम्हाला माहिती आहे, एकतर सातव्या महिन्यातली डिलिव्हरी होती आणि एमर्जन्सी ट्रीटमेंट देणे आवश्यक असतं अशा वेळेस. ओके. आणि त्याच्यामुळे बाळाला पण धोका असतो आणि आईला पण धोका असतो जीवाला. लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू करायला लागते. तर ती ट्रीटमेंट काही डॉक्टर आणि त्यांच्या हॉस्पिटलला चालू होई नाही आणि त्यांनी खूपच कन्व्हिन्स वगैरे केला, आम्ही एवढे भरतो. मंत्रालयातनं फोन आला मग ॲक्च्युली त्यांना मंत्रालयातनं फोन येऊन सुद्धा ट्रीटमेंट चालू केली नाही. नवल वाटतं मला पण. मंत्रालयातनं फोन आला खूप नाही, कारण तो माणूस होता, तो त्या बाईचा नवरा होता, तो भाजप कार्यकर्ता होता, आमदारांच्या हाताखाली पी ए होता, तरी पण त्यांची पोळी भाजली नाही. आपल्यासारख्या म्हणजे आता सामान्य लोकांचं तर खूपच अवघड आहे. तर तेवढे पैसे ट्रीटमेंटच चालू केली नाही आणि खूप इमर्जन्सी वेळ होत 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 गेला. मग त्यांनी म्हणजे हॉस्पिटल काही लक्ष दिलं नाही म्हणून त्यांनी दुसरीकडे नेलं आणि दुसरीकडं नेलं पण तिकडं पण काही सुविधा नव्हती. मग तिसऱ्या हॉस्पिटलला नेलं. मग ह्यात वेळ वेळ वाया नाही का, वेळ वाया होत गेला आणि ज्या सुविधा ह्या हॉस्पिटलमध्ये होत्या त्या दुसरीकडं कुठेच नव्हत्या, असंच रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. दुसऱ्या डॉक्टरांकडं क- काही आता त्या महिलेच्या त्यांनी बरंच काही काही रिपोर्ट दिलेत, असं तसं नाही का सांगितलं होतं ठेवू नका मुलं वगैरे धोकादायक आहे असं. तर त्या बाकीच्या गोष्टी आहेत मान्य मला, पण अशा प्रकारे तर म्हणजे नाही हॉस्पिटलची तर जिम्मेदारी होती पहिल्यांदा पेशंटचा जीव वाचवणे. त्यांनी जेवढे देतील तेवढे पैसे ॲडव्हान्स भरून घ्यायला पाहिजे होता आणि ट्रीटमेंट चालू करायला पाहिजे होती त्या महिलेवर. कारण कसं आहे, असं पण ते हॉस्पिटल आता हे गोरगरिबांसाठीच आहे असं मी सारखं ऐकते न्यूजमध्ये. कारण निधी पण असतो. आता समजा ते गरीब नसतील, नॉर्मल फॅमिलीतले असतील, पण ते भरू शकले असते ना थोडे थोडे का होईना, पण ट्रीटमेंट तर चालू केली पाहिजे होती ना. जेवढे त्यांनी देतात तेवढे तर भरून ट्रीटमेंट डॉक्टरांनी पण चालू करायला पाहिजे होती. पण तिचा जीव वाचला नाही, मुलं वाचली त्या बाईची. पण कदाचित असं सर्वांनाच वाटतं की नाही का कदाचित ट्रीटमेंट लवकर चालू केली असती आणि तर कदाचित त्या महिलेचा जीव पण म्हणजे वाचला असता. आणि तिच्या घरच्यांनी बरे आरोप केलेले आहेत आता डॉक्टरांवर आणि डॉक्टर त्यांची बाजू मांडतात. पण कुठं ना कुठं मला पण वाटतं की एवढा वेळ वाया न घालवता पटदिशीन ट्रीटमेंट चालू करायला हवी होती. काही ना काही त्यांनी नाही का पैसे वगैरे चालूच केले असते, म्हणजे दिलेच असते. तर अशा प्रकारे ही घटना पुण्यात घडली आहे आणि त्याच्याबद्दल मी आज व्हिडिओ बनवलाय. ओके, आवडल्यास कमेंट करा, लाईक करा. कागल आले टीव्ही बघते. <laughs> अगं कुठं चालले?